नमस्कार. आज आपण अशा एका प्रॉब्लेमबद्दल बोलूया जो आपल्या सगळ्यांना कधी ना कधीतरी नक्कीच त्रास देतो. आपला जो लॅपटॉप एकेकाळी एकदम रॉकेटसारखा चालायचा, तो आता इतका कासवगतीने का चालतो? चला तर मग आजच्या या सेशनमध्ये आपण याच गोष्टीचा छडा लावूया आणि हो, त्यावर एक सोपा उपायसुद्धा शोधूया. कधीकधी असं होतं ना की आपण कुठल्या तरी आयकॉनवर क्लिक करतो आणि मग वाटच बघत बसतो. असं वाटतं जसं काही आपण तात्काळ तिकिटाच्या रांगेत उभे आहोत, नंबर काही केल्या येतच नाहीये. अरे देवा, किती चिडचिड होते नाही का? ठीक आहे, चला आता जरा आपण डॉक्टर बनूया आपल्या या बिचाऱ्या लॅपटॉपसाठी. जसा डॉक्टर पेशंटला विचारतो काय होतंय, तसंच आपण आपल्या लॅपटॉपची लक्षणं तपासणार आहोत. रेडी? चला सुरुवात करूया. ही चार लक्षणं जरा नीट बघा. पहिलं, काहीतरी महत्त्वाचं काम करत असताना लॅपटॉप अचानक बंद पडतो. दुसरं, चार्जर लावलेलं असूनही चार्जिंग होत नाहीये असा मेसेज दिसतो. तिसरं, आणि हे तर सगळ्यात डेंजरस लक्षण आहे, लॅपटॉपची बॉडी गरम चपातीसारखी फुगायला लागते. आणि चौथा म्हणजे बॅटरी इतक्या झपाट्याने खाली उतरते जसं पावसाळ्यात पाणी गटारातून नाहीसं होतं. यापैकी काहीही होत असेल तर समजून जा, लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की अरे, या सगळ्याचं कारण काय? प्रोसेसर म्हातारा झाला असेल, बरोबर? थांबा थांबा, खरा गुन्हेगार कोणीतरी वेगळाच आहे आणि त्याचं नाव ऐकून तुम्हाला शॉक बसेल. आपण नेहमी त्या बिचाऱ्या प्रोसेसरलाच दोष देतो, पण मित्रांनो, खरा प्रॉब्लेम आहे तुमच्या लॅपटॉपची दमलेली, थकलेली जुनी बॅटरी. हो, अगदी बरोबर ऐकलत, सगळा खेळ या बॅटरीचा आहे. आता यामागे सायन्स काय आहे ते पण समजून घेऊया. याला म्हणतात केमिकल एजिंग, म्हणजे साधारण तीनशे ते पाचशे वेळा चार्ज डिस्चार्ज झाल्यावर बॅटरीची ताकद कमी होते. अगदी आपल्या घरातल्या जुन्या इन्व्हर्टरसारखं. ऐन गरजेच्या वेळी जेव्हा लाईट जाते तेव्हा तोच दगा देतो. तसंच काहीसं आपल्या लॅपटॉपच्या बॅटरीचं होतं.
मग आपला लॅपटॉप जो खूप हुशार आहे तो स्वतःला वाचवण्यासाठी एक आयडिया करतो. तो प्रोसेसरला सांगतो, अरे बाबा जरा हळू चाल. यालाच थ्रॉटलिंग म्हणतात. हे अगदी आपल्याकडच्या लोड शेडिंग सारखंच आहे. पूर्ण सिस्टम फेल होण्यापेक्षा थोडा वेळ कमी पॉवरवर चाललेलं काय वाईट.
पण थांबा, घाबरून जाऊ नका. यावर एक अगदी सोपा, सरळ आणि एकदम प्रभावी उपाय आहे. एक असा इलाज जो तुमच्या म्हाताऱ्या लॅपटॉपमध्ये पुन्हा एकदा नवीन प्राण फुंकेल, तोही एकदम कमी खर्चात. हे बघा, हा ग्राफ बघा. फक्त एक नवीन बॅटरी टाकली की तुमच्या लॅपटॉपचा परफॉर्मन्स कसा रॉकेटसारखा वाढतोय. जवळजवळ वीस ते चाळीस टक्क्यांची वाढ. म्हणजे प्रोसेसरवरचं ते जे बंधन होतं ना, ते निघून जातं आणि लॅपटॉप पुन्हा पूर्वीसारखा मोकळा श्वास घेऊ लागतो.
आणि एवढंच नाही, फायदे अजून आहेत. प्रोसेसरचा जो टर्बो बूस्ट मोड असतो ना, तो पुन्हा चालू होतो. लॅपटॉप गरम होणं, फॅनचा घरघर आवाज येणं, हे सगळं कमी होतं. आणि सगळ्यात भारी म्हणजे कुठेही गेला तरी चार्जरचा पॉईंट शोधायची डोकेदुखी कायमची संपते.
म्हणजेच काय, तर नवीन लॅपटॉप घेण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा फक्त बॅटरी बदलणं हा एक नंबरचा स्मार्ट निर्णय आहे. आपल्या भाषेत सांगायचं तर हा एक क्लासिक जुगाड आहे. चला, आता जरा पैशांचं गणित पण बघूया.
एका चांगल्या नवीन बॅटरीसाठी खर्च किती येईल? साधारण पाच हजार रुपये.
आणि त्याच्या बदल्यात एक नवीन लॅपटॉप कितीला येतो? कमीत कमी ऐंशी हजार रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त. फरक बघा किती मोठा आहे.
हे गणित एकदम सोपं आहे बघा. तुम्ही फक्त दहा टक्के खर्च करून तब्बल नव्वद टक्के बचत करताय. याला म्हणतात खरा पैसा वसूल सौदा.
चला तर मग, आजच्या सेशनच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. तुमच्या स्लो लॅपटॉपसाठी ही आहे आमची फायनल प्रिस्क्रिप्शन, डॉक्टरची चिठ्ठी समजा. ही एक गोष्ट कायम डोक्यात ठेवा, प्रत्येक वेळी प्रोसेसरला दोष देऊ नका. ऐंशी हजारांचा नवीन लॅपटॉप घेण्याऐवजी पाच हजारांची एक नवीन बॅटरी टाकणं हे एक खूप मोठं आणि शहाणपणाचं अपग्रेड ठरू शकतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुमचा लॅपटॉप कासवाच्या गतीने चालेल, तेव्हा त्याला विकून टाकायचा विचार करण्याआधी एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, माझा लॅपटॉप खरंच म्हातारा झालाय की त्याला फक्त थोड्याशा नवीन पॉवरची भूक लागलीय? उत्तर तुम्हाला आश्चर्यचकित करेल आणि हो, तुमचे पैसेही वाचवेल.